मित्रांनो, पहिल्या फेरा तर पडला, पण नक्कीच आता बघण्यासारखं असेल की दुसरी शर्यत होते की फेरा पडणार आहे. संपूर्ण फॅन लोक वगैरे आले, सगळी हळूहळू गर्दी कमी होते, कारण का शर्यती येऊन बघायला मोठे मोठे शर्यती जमल्या. इकडं आपल्या साईडला विशालदा. विशालदा नमस्कार.
ए बघ, दोन्ही नाव सांग.
बाबू, नाव काय रे तुझा? आज शाळेत नाही काय गेलास का? सुट्टी आज?
माझं
अरे रविवार आहे ग. मग का मथुर आवडतं का ना तुला?
आवडतं.
अजून कुठला कुठला बैल आवडतं? हम्म?
एकच बैल आवडतो.
एकच एकच मथुर आवडतं का?
कुठला एकच कुठला बैल बघायला तू?
बघासाठी झाले मी.
मथुर. मग मथुरची शर्यत बघायला जातस का नाही? मथुरची शर्यत बघायला जातस का नाही? कोणाची सोबत आलेस तू? असं असं रोज येतस का आजच आलेस? आजच आले का? मजा येते का शर्तीन? ऊन बिन लागतं का नाही? नाही ना.
का आले ते सांग, का आले, का आले सांग.
भाई, नाद नादा पुढं भाई सगळा बाद आहे.
मथुर आले म्हणून आले ना.
मथुरसाठी भाई, मथुरसाठी सगळे येडे आहेत 100%. गेलेलो व्हिडिओ टाकायला, बाईने आणला, लई लांबच्या बाईनी तलाजवळची आणला. अजून बाई बैल आले का तुमची? आले ना?
खाली गेलाय माता आमचा.
मारतन का ना?
कालुंद्र्याचा माता.
ओके, नाव काय तुझं?
समीर चिखलेकर.
आणि भाई तुझा? भाई चेहरा दाखवतच नाही भाई, काला होईल म्हणून दाखवत नाही का चेहरा.
प्रथम मस्कर. प्रथम मस्कर.
बाकी त्यांचा मारतण पण गेले खाली, लवकरच शर्यत जमले. शुभेच्छा असतील त्यांच्या आठवण. तर बघूया आता आणखी कोणकोणते नंदी आले. सगळे साईडला बघा, सगळे साईडला आपल्याला अड्डा भरलेला दिसेल. पुढच्या साईडला पूर्ण अड्डा भरले खचाखच. आता थोड्या वेळानंतर आपण अड्ड्यामध्ये जाणार आहोत. कुठून आले तू?
भिंगार.
भिंगारवरून आले का?
हा.
बैल आणले तुम्ही?
नाही, म्हणजे शर्तीच बघायला आलो आम्ही.
हा, आणि वा, मथुरवरती प्रेम आहे का?
तर मथुरला बघायला आलतो. हा, मथुरवरती प्रेम आहे खूप.
मग आता बरेच दिवसानंतर मथुर मैदानात आला, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर आपण बघितलं 1 नंबर केला, 2 नंबर केला. कसं वाटतं मथुर प्रेम आहे?
म्हणजे आता मथुर बद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण का मी पण मथुरचा खूप मोठा फॅन आहे.
हा,
आणि मला मथुरला बघायची पण आड्यात खूप इच्छा होती, ती आता पूर्ण झाली.
हा, अरे वा मस्त. तुमची बैल वैल आहेत का?
आहे, म्हणजे गावात आहे, काकाचा आहे बैल, पण आता आणला नाही बैल.
हा, असं असं. अड्डा जाम भरले नाही का?
हा, जाम भरले अड्डा.
मग काय वाटतं मथुरची शर्यत होईल का?
होईल आता काय, प्यारा पण मागाशी मारला तो पण बघितला.
हम्म हम्म
आता आले मथुर जवळ फोटो काढायला.
चालेल चालेल, शुभेच्छा. यो मित्र पण आले तुझा भाई, कवा शर्तीने ये नाही का यो?
हा, येत तो लाजत पण, लाजत तो.
मग तो लिफ्ट लाजत का बिचारा, राहू दे, काय विषय नाही भाई.
हा.
मित्रांनो भाऊ भेटला, पक्का खुश दिसतं. भाई काय बोलशील, आता बालदी आहे, काय विषय तरी काय?
जिंकली शर्यत भाई आज खूप दिवसातून नंबर म्हणजे गुलाल भेटलाय, छान वाटतोय खूप दिवसातून.
अरे वा वा, असं असा. कोण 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 होता आपला बैल कुठला आणि पैरा कोण होता?
बैल उलव्याचा पुष्पा, आदईचा पिस्तूल.
आदईचा पिस्तूल, म्हणजे एक तुफान वेगाची गाडी पळायला नाही का?
मोठी शर्यत होती.
तुमचा पुष्पा बोलला तर जाम अग्रेसिव्ह, मगाशी बघायला आलतो बिचाऱ्यांनी शूट पण नाही जेवून दिला, नुसता पलापल भाई. आव हा,
थोडा आहे, थोडा अग्रेसिव्ह आहे, म्हणजे मालकाला पण त्याच्या या करून नाही देत तो हल्ली तो.
जवळ नाही येऊन देत नाही का?
हा, जवळ येऊन नाही देत.
स्पीड वगैरे कसा?
स्पीड टॉपचा आहे, आतमधून आहे, आतमधून आज पण नाव होतं.
हा, आणि आता मुंबई बिंजोडला नाव होतं भाई, मग मुलाखत केव्हा देशील?
हा, आज पण 100% नेक्स्ट टाइम.
चालेल चालेल भाई, नक्कीच भेटू नंतर पुढच्या टायमाला. खूप सारं अभिनंदन भाई, धन्यवाद.
धन्यवाद भाई.